स्वाभिमानी शेतकरी संघटनेत ठिय्या आंदोलन करण्यासाठी खरं तर या ठिकाणी आले होते आणि आप आपली त्यांच्यासोबत मीटिंग देखील झालेली आहे. पंधरा मिनिटं आपली अ, बंद दरवाजाआड मीटिंग सुरू होती. नक्की काय घडलं?
पंधरा मिनटं बंद दरवाजावर चर्चा चालू होती, म्हणजे असं काही विशेष काही नव्हतं. एकंदरीत प्रभाकर बांगर आणि स्वाभिमानी संघटनेचे सर्व पदाधिकारी या ठिकाणी आलेत. त्यांचं सहर्ष स्वागत केलं, त्यांना चहा पाणी केला आणि अनेक विषयांवर आमची चर्चा झाली. शेतकरी असेल, अ, नैसर्गिक आपत्ती असेल, अ, केंद्र शासन राज्य शासनाच्या काही धोरण धोरणात्मक काही शेतकरी विरोधीचे काही निर्णय असतील किंवा कारखाना कुठल्या कुठल्या प्रकारे अडचणीत आहेत याच्यावरती साधक बाधक सगळी एकंदरीत चर्चा झाली. खरं तर हे सगळे शेतकऱ्यांचे नेतृत्व करणारे पदाधिकारी आहेत. शेतकऱ्यांच्या ज्या ज्या अडचणी असतात ते सातत्याने मांडायचा प्रयत्न हे सगळी मंडळी करत असतात आणि शे शेतकऱ्यांच्या व्यथा घेऊन खरं तर त्या आज आमच्यापर्यंत आलेल्या आहे. अ, उद्याच्या काळामध्ये खरं तर अनेक का, का आता कारखाने चालू आहेत आणि क्रशिंग चालू आहेत. आपल्या कारखान्याचा सुद्धा अ, बाजारभाव जो काही सव्वीसशे वीस रुपये दिलेला आहे, तर त्याच्यामध्ये अधिकचा बाजारभाव कशा पद्धतीने देता येईल आणि तो द्यावा अशी त्यांची म- मागणी आहे, म्हणून खरं तर ते या ठिकाणी आलेत आणि नक्कीच आमची साधक बाधक चर्चा झाली. अ, त्यांना मी सांगितलेलं आहे का का विघ्नहर कारखाना पण सातत्याने अ, उचल म्हणून पहिला एक हप्ता देतो, नंतर कारखाना बंद झाल्यावर दुसरा देतो आणि दिवाळीला तिसरा असा हप्ता देत असतो. परंतु ती त्यांची मागणी आहे का तुम्ही लवकरात लवकर तो हप्ता किंवा उचल म्हणून अधिकची उचल द्यावी अशी त्यांची मागणी आहे. तर एक अ, पुढच्या एक आठ पंधरा दिवसामध्ये ज्यावेळेला कारखान्याची संचालक मंडळाची मीटिंग होईल त्या मीटिंगमध्ये सर्व संचालक मंडळासमोर आम्ही त्यांचा प्रस्ताव ठेवू आणि योग्य पद्धतीने कशा पद्धतीने पैसे उपलब्ध होतील आणि शेतकऱ्यांना जास्तीत जास्त कसा वाटा देता येईल या निमित्त याच्यावरती आम्ही चर्चा करून त्यांना स- एक अ, विश्वास या निमित्ताने या ठिकाणी दिलेला आहे.
त्यांनी मागणी किती रुपयांची केलेली आहे?
अ, त्यांनी अठ्ठावीसशे रुपयाची मागणी केलेली आहे, एकतीसशेची केलेली आहे सॉरी. आणि त्यांचं म्हणणं आहे का कमीत कमी अठ्ठावीसशे रुपयापर्यंत द्यावा. आमचं म्हणणं आहे का आम्ही त्याच्या पण पुढं जाऊ, पण थोडासा वेळ द्यावा. धन्यवाद.
त्याच्या पुढे देखील जाऊ आणि अ, आम्हाला थोडा वेळ द्या असं आश्वासन चेअरमन शेरकर यांनी दिले.
नाही नाही आमची चर्चा सकारात्मक झाली. आमचं म्हणणं एवढंच आहे, मी मागाशी पण सांगितलं, इथून पाठीमागं गेल्या वर्षी गेल्या वर्षीचा साखरेचा उतारा रिकव्हरी गृहीत धरून एक रकमी एफ आर पी ऊसतोड झाल्यापासून चौदा दिवसाच्या आत दिली जायची. परंतु मी मागाशी सांगितल्याप्रमाणे राज्य सरकारने केंद्राच्या कायद्यामध्ये हस्तक्षेप करण्याचा अधिकार नाही, परंतु इथं उद्धवसाहेब मुख्यमंत्री असताना जो चुकीचा निर्णय झाला आणि त्या निर्णयाचा आधार घेऊन कारखानदार त्याचा गैरफायदा घेत आहेत आणि त्या संदर्भात राजू शेट्टी साहेब कोर्टामध्ये गेलेले आहेत. कालच्या सत्तावीस तारखेला त्याची हिअरिंग झाली.
नाही, ठीक आहे, ते तुम्ही सांगताय, मगाशी सांगितलं होतं, पण आतमध्ये तुमची तीसशे रुपयाची चर्चा झाली.
पण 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 हां. आमचं म्हणणं प- आमचं म्हणणं तेच आहे की आत्ता जे आजूबाजूचे कारखाने आहेत ते कारखान्यांनी जो दर दिलेला आहे कमीत कमी आपला कारखाना त्यांच्या बरोबरीत तरी चालला पाहिजे. सव्वीसशे वीस रुपये हा दर तसं पाहिलं तर उत्तर पुणे जिल्हा असेल किंवा पूर्ण पुणे जिल्ह्यामध्ये सगळ्यात कमी दर असलेला विघ्नहर कारखान्याचा दर आहे. आणि त्याच्यामध्ये इतर विग भीमाशंकर कारखाना असेल किंवा बाजूचे कारखाने असतील त्या कारखान्याच्या तोडीमध्ये आपण त्या ठिकाणी दर द्यावा ही आमची मागणी आहे.
भीमाशंकर किती देतोय तर तेवढे द्यावं.
भीमाशंकरनी आता अठ्ठावीसशे रुपये दिलेत आणि तीनशे रुपये कारखाना बंद झाल्यानंतर एक महिन्याच्या आत देण्याचा शब्द दिलेला आहे. त्याच धर्तीवर चेअरमन यांनी पण शब्द आम्हाला दिला आहे. आठ दिवसामध्ये त्यांची संचालक मंडळाची मिटिंग होईल आणि त्या मिटिंगमध्ये शंभर टक्के त्यांनी आम्हाला शब्द दिला आहे की आणि आम्ही त्यांना सुद्धा सांगितलं आहे की आज शेतकऱ्याच्या अडचणी समजून घ्या, शेतकरी अडचणीत आहे, त्याला पण पैशाची गरज आहे, बाकीचे कारखाने जर देतात तर मग तुम्हाला काय अडचण आहे, तर त्यांनी तो शब्द दिला.
मग किती रुपयावर त्यांचं तुमचं जुळलं?
नाही नाही अठ्ठावीसशे देण्याचा शब्द त्यांनी केलेला आहे. ते मगाशी म्हणले अठ्ठावीसशेपेक्षा जास्तही देता आले तर आम्ही जास्त देण्याचा प्रयत्न करू, अठ्ठावीसशेपेक्षा जास्त, आणि जास्त दिलं तर स्वागतच आहे. परंतु ज्या वेळेला ह्या वर्षी कारखाना बंद होईल आणि फायनल रिकव्हरी ज्या वेळेला निघेल त्यावेळेला एफ आर पीप्रमाणे त्यांना रिकव्हरीप्रमाणे पैसे पूर्ण देणं कायद्यानं बंधनकारक आहे. आणि अंतिम दर जो आहे, अंतिम दर मार्च एंडला बॅलन्स शीट फायनल झाल्यानंतर अंतिम दर काय नफा कारखान्यांना किती होतोय त्यानुसार अंतिम दराची मागणी आम्ही त्यावेळेला करू. आमच्या शेतकरी संघटनेच्या काही मित्रांनी काल परवाच येऊन या ठिकाणी पस्तीसशे रुपये अंतिम दराची मागणी केली. मला कळतच नाही, अजून सीझन पूर्ण जा बाकी आहे, अर्धा सीझन झाला आहे, लगेच अंतिम दराची मागणी करणं कितपत योग्य आहे मला काही कळालं नाही. परंतु अंतिम दर हा शेवटी एफ आर पी पहिली कंप्लीट केल्यानंतर कारखान्याला जो नफा होतोय त्या नफ्यातनं अंतिम दराची मागणी मार्च एंडला त्या ठिकाणी वार्षिक सभेच्या वेळी आधी आपण करू.
म्हणजे तुमची चर्चा ही सकारात्मक झालेली आहे.
येस येस झाले.
मग आता आंदोलन
नाही नाही आता आंदोलन तुर्तास आम्ही मागे घेतलेलं आहे आणि चेअरमन साहेबांना आम्ही विनंती केली, आम्हाला यावेळेला दोनदा आम्ही इथं आलोय, आमची फसवणूक होऊन देऊ नका आणि तसं जर झालं तर मग पुन्हा आंदोलनाचा तर मग मात्र आम्ही ऐकणार नाही.
किती दिवसानंतर आंदोलन?
आता त्यांची मासिक मिटिंग होऊ द्या, त्यात काय निर्णय होतो ते पाहू, मग त्यानंतर पुढची रणनीती आम्ही ठरवू.